सोमवाराचा बाजार असल्यामुळं आज अर्धी शाळा होती. बाजारगावची माणसं टकोऱ्यावर काहीतरी वजी घेऊन धावत होते. शेळ्या, कोंबड्या, बैल, माळव, डाळीदुळी इकरी टकरीला जमल तसं आणलं जात होतं. गाढव, घोडी, गाड्या, सायकली असल्या वर्दळीनं समजा समदा रस्ता गजबजून गेला होता. बाया बापड्या कचक बोचक घेऊन धावत पळत होत्या. बोलता बोलता सवयीनं रस्त धरून हालत होत्या. बाजार कालवा वाढत होता आणि पुरागत माणसं तालुक्याकडे धावत होते. माणसाचं लोढं बघत निरखीनं म्या बी घाईनं बाजार तळाकडे निघालो होतो. उरात दम भरला होता. आज लयच उशीर झाल्यामुळं काळजात भ्या दाटत होतं. पायात गती तशी टकुऱ्यात वेगळीच चाती फिरत होते. आबानं आणि माईनं पुन्हा पुन्हा सांगितलं होतं, जतावून ठेवलं होतं, बापू आओ. दप्तर पाठीशी टाकून निघालो होतो. हा बघ, गेल्या बाजारासारखं करू नको. नीट पेटाच्या तोंडाची नळाजवळची जागा धरून ठेव बघ. एखादा तास बुडाला तर बुडाला. होय, असं म्हणून मी रस्त्याला लागलो. नदीच्या बाहेर सडकाला लागलो की मी वही काढायचो आणि इठाजीचा शब्द पाठ करीत बसायचो. गावची पोरं सोबत असायची तर कवा नसायची. कवा इतिहासाचं तर कवा मराठीचं पुस्तक मी चालता चालता वाचायचो. कळंबा पस्तूर सहज अभ्यास व्हायचा. तसंच शाळा सुटून गावाकडे येताना बी करायचो. असंच खेळत वाचायचो, वाचित खेळायचो. समजा वर्गात वाढ नंबर यायचा. पण ह्या वर्षी मॅट्रिक होती. आबाला माईला खूप समजावून सांगितलं. मास्तरानं दिलेली चिठ्ठी वाचून दावली. पण आबाचं गणितच वेगळं होतं. मनात असून बी त्यांचा इलाज नव्हता. आणि म्या उरावर दगड घेऊन साल काढायचं ठरविलं. पण हे सोमवार मुळावरच यायचं बघा. आणि एकाएकीच माझ्या दप्तरला वड लागली तसं मी चमकून मागं बघितलं. बाप्या, लेका किती हाका मारल्या र. काळ्याचा गिना जरा जाजावल्यागत झाला. कर काय झालं या? जरा थकून नीट लावलं तसं गिनानं धोत्राच्या कोपऱ्यात बांधून आणलेली भाकर माझ्या हातावर टेकविली आणि होसाचा टाकी चिडल्यागत बोलला, त्या म्हातारीने भाकर दिली आणि चांगली पैसून जागा धर म्हणून सांगितली या.
तिने हावडाच फटकारल्यावानी बोलला आणि होय नाही करता करता माणसं तिरघळून गेला. हातातली भाकर मी दप्तराच्या पिशवीत कोंबली. ताराचं कुंपण वलांडून मी वाकून बाजारतळात आलो आणि चांगली जागा, मोकळीची जागा हुडकीत हिंडायलो. जागोजाग माणसांनी दगड, पोतडी, करंड्या टाकून जागा धरल्या होत्या. खड्याची रांगोळी घालून आपापल्या जागा आखून ठेवलेल्या होत्या. मी वाटकुळं भांबावल्यागत हिंडत होतो, फिरत होतो. चौकडा दुकानाची मांडामांड चालली होती. गाड्या हातगाड्या फिरत होत्या. च्यावाल्याच्या कळकट किटल्या फिरत होत्या. पालं कनाती ठोकल्या जात होत्या. चांभार मोच्याची दुकानं थाटत होती. कातडी सगळीचा घोंगता वास पसरत होता. झाडू फड्याची आणि चऱ्हाटा दोरखंडाची मांडामांड होत होती. पलीकडे सकाळ धरून भांडेवाल्याच्या लाईनी थाटत सजत होत्या. तांबोळी भोई गिरायकाची वाट बघत होती. मी फिरून फिरून आखरीला एका कोपऱ्यात जागा हेरली. पिशवीतलं धोतर काढलं आणि लांबून पसरून टाकलं. त्याच्यावर दोन चार दगड वजन म्हणून ठेवलं. आबा आणि माय इथं बसत्यात आणि आपली जागा. पुन्हा माझी नजर सांध उडकीत फिरायची. मी पुन्हा एकदा समधीकडे चक्कर टाकली. एक मोकळी जागा हेरून तिथंच दप्तर टाकलं आणि पलीकडं मेघ ठोकणाऱ्या माणसाला मी हटकिलं. जवळ जात विचारलं, मामा ही जागा खुली ना? काय मांडायचंय? त्यानं माझ्याकडे न बघताच गुरकल्यागत विचारलं, उलसक माळ वया. मी उभाच. कोण गाव? उगाच ताठत चालला तो. मला चुकल्यागत वाटलं. न विचारता तसंच खडं दगड मांडून बसा पाहिजे होतं. पर बोलणं उरकीत मी बी जोर देऊन म्हणलो, हास्य गाव. जरा पलीकडे सरून बस. तवर तर मी दगड मांडून बसलो होतो आणि उलसाक उसाचा टाकी तिथंच दप्तर मांडीवर घेऊन बसतो. त्या हातरलेल्या धोत्राकडे एकदा नजर टाकून मी भाकर सोडली आणि एक एक तुकडा मोडीत चाबरीत राहिलो. शाळेत जातोस? तो मेघ ठोकणाऱ्या रस्सी बांधून उठला. माझ्या मांडीवरचं दप्तर बघत बोलला, हा. कितवीला? त्यानं डब्यावर फळ्या टाकल्या. मॅट्रिकला. मी चटणीवर टोचा मारीत घास उचलला. मॅट्रिकला? मग अवघड आहे गड्या. त्यानं धोत्रानं तोंड पुशीत बोलणं वाढविलं आणि म्या घास चावायच्या नादात बोलणं तोडलं. पण अवघड आहे गड्या तो शब्द मात्र मनात घासाळत घोळत चालला. वर्गातलं जोशी मास्तराचं बोलणं आठवायलं. महात्मा फुल्यांच्या धड्यातला तो माळवेवाला आपल्या आबागत असल. पण काय हुबेहूब वाटायले. मला राहावलंच नाही. जेवता जेवता दप्तरातलं पुस्तक काढलं आणि घास चावता चावता पानं चाळायलो. तर ह्या खुणा केलेल्या वळी डोळ्यावाटे शिरायल्या, मनात काळजात पसरायल्या, पटत चालल्या.
शेतकऱ्यांनी शेतात तयार करून आणलेला एकंदर सर्व भाजीपाला वगैरे माल शहरात आणि वेळी त्या सर्व मालावर म्युनिसिपालिटी जकात घेऊन शेतकऱ्याला सर्वोपरी नाडीते. गाडीभर माळवे शहरात विकण्याकरिता आणल्यास गाडी भाडे अंगावर घेऊन त्यास घरी जाऊन मुलाबाळांपुढे शिमगा करावा लागतो. असले अधम कारभारी शेतकऱ्यांमध्ये पुढारी असल्यास शेतकऱ्यांची सुधारणा कशी होणार बरे? माझ्या डोळ्यात हे अक्षर उतरत होते. आतल्या आत त्या अक्षराचा पडताळा करून मी बघत होतो. दर बाजारी आपण बी भाजीपाला माळवं आणतो, घसा फाटूस तर वरडून इसरडून निघतो, आरडून वरडून बोलतो, पण आखरीला काय आहे? वाळूत मुतल्यागत फेस ना पाणी. मला वाचता वाचता कसं तरी झालं, टकोर चक्रून गेलं. इतिहासातला इंठाज आठवू लागला. दादाभाईचं बोलणं, जोशी सरांचा आवाज काना मनात घुमू लागला. गुरु इंटाज गेला, पण काळ्या इंटाजानं तसलंच पाऊल उचललं. आपला आबा, माय, थोरला भाऊ आणि चार बैला रातंद्या राबत्यात, पोरं खांदी फुटल्यात, घासातला घास पिकाच्या वाफ्या बुडी घालून टकोर धरून बसल्यात. 2 साल झाली नाण्याची भीत पडली आहे. माझ्या डोक्यात उरात समजा समजा इतिहास आठवत चालला. मुघलाच्या लढाया, रयतेची लुटालूट, इंठाजांचा व्यापार, सावकार, संस्थानिकांचे सौद. जोशी सरांनी सांगितलेलं जळण्याचं उदाहरण मला सालोसालचा खंगत झिजत जगणारा बहुजन समाज दिसायला. मी वाटकुळ कसल्या तरी तंद्रीत बुडून गेलो होतो. इंठाजांनी सुधारणा केल्या, अव लुटीची अवस्था केली म्हणून आजच्या योजना. ए पोरा, सुमे दचकून वर बघितलं. आमच्या गावचं सटवा ते काव. मी भाकर बांधली, पुस्तक उचलून दप्तरात कोंबलं आणि इकडं तिकडं बघत सटवाला विचारलं, आबान माय दिसली का हो? येड्या, तू इथंच तप घालीत बस. अरे म्हातारं मरणाचं वजन घेऊन बाजारात हिंडायले की, आणि तुला जागा धरायचं सांगितलं की ना. आणि सटवा पुन्हा बाजारात मिसळून गेला. तसं मी जागा धरलेल्या आणि पसरून टाकलेल्या धोत्राकडे बघितलं आणि तिथंच दप्तर ठेवून आबाला माईला न्याहाळत बघत उभा राहिलो. त्याचा उचलू उचलू निरखायलो. तसं मिरचीच्या लाईनीतून म्हातारी 2 वजी घेऊन यायलेली दिसली. तसं मी जरा पुढं झालो. तिच्या टकोऱ्यावरचं वज वरी खांदी घेतलं. म्हातारी धापापी होती. खुसासा टाकून बोलली, बापू हळूच माय, नाहीतर पोटापेटात दुखल. आणि मी दावलेल्या धोत्राकडं कांद्याचं वज घेऊन गेली. गवारीचं ठिका उघडून बघितलं. हिरव्यागार लसलशीत शेंगा. मग पोत्याचं तोंड घडीनं गुंडाळीत शेंगा पसरून गुंडाळलं. गिऱ्हाईकाला दिसल अशा पद्धतीत पसरून ठेवलं.
म्हाताऱ्याच्या बी 2 डाली माईनं तिकडेच उतरून घेतल्या. मी माझं दुकान लावून आबाकडे गेलो. माईनं लाल कांद्याचा ढीग पुढ्यात वतला होता आणि आवरीत सावरीत त्याला आकारात आणत होती. टमाट्याच्या 2 मोठ्या मोठ्या डाली बघून माझा उरस दडपला. एवढं वजन आबानं टकोऱ्यावर आणलं होतं. टमाटे फुटत्याल म्हणून कावडीगत खांद्यावर आणलं होतं. एरंडाच्या पानानं चौकोन डाल सावरून बोंदारेने बांधली होती. आबाबरोबर मी बी डाली सोडल्या. लाल लाल ताजी ताजी टमाटी एका किलो 4 नाही तर 3च बसणारी. आणि एक डाल उघडी ठेवली, दुसरी पानानं झाकून टाकली. तागड माप बाहेर काढला. आबानं उभं राहून समध्या बाजारावर माळव्याच्या लाईनीवर नजर टाकली आणि मायला जिकडे तिकडे लाले लालच हाय बाबा. सुस्कारा टाकून आबाचा चेहरा उतरलेला दिसला. मला भावानं समजावून सांगितलं. पैसा सांभाळ म्हणून जतविलं आणि कसल्या तरी उसण्या बळानं आरोळी ठोकली. चला चला चला, लाल टमाटे स्वस्त स्वस्त लावली, स्वस्त टमाटे. आणि स्वस्तीवर जोर देऊन आबा आरडत राहिला. माई आरडू लागली आणि मी हळूहळू आपल्या जाग्याकडे निघालो. मी मन मारून दुकान लावलं. हिरवीगार ताजी गवारी पोत्या वाटत गिऱ्हाईकाला दिसावी म्हणून मी आतल्या आतच ढिगारून ठेवली. भावाचा कानोसा घेण्यासाठी मी शेजारच्या माळवेवाल्याचा अंदाज घेतला. घसर लावून इकडचं तिकडचं बोलत राहिलो. ओळख वाढत चालली. मी मनातला सवाल केला आणि तसं समजावून बी घेतलं. म्हटलं, मामा हे माळव टोकीने इकल्याला परवडतंय का असं बसून बरं? शेजाऱ्याला पोराचा सवाल जरासं पोक्त आणि व्यवहारी वाटला. त्याने हिरव्या मिरचीचा ढीग सारखा करीत सांगितलं, अरे असं बसून ऐकलेलं कसं ऐकल, असल्याच फायद्यात पडतं या. मी त्याचं बोलणं समजावून घेतलं. पण ऐकणाराचा रोजगार, टकोऱ्यावरून वाह्याची मजुरी असलं जेव्हा मी बोलायलो तेव्हा शेजाऱ्यानं हसून माझ्याकडे बघितलं आणि शिस्ताईने बोलल्यावानी बोलला, त्या बागवान आईले कसं परवडतंय रे? आ अरे या घेण्या देण्यातून तर त्यांचा परपंच चालतो या, पण आपल्याला ते दांडी मारायचं जमत नसतं या. असं बोलून पाहुणा हसायला लागला. मला हे त्याचं बोलणं खरं वाटलं आणि जरासं गमतीचं बी वाटलं. मेहनत करून पिकविणारा वांद्यात, पण ह्यो दलाल आडते मात्र फायद्यात. आता ह्यो आबानं आणि माईनं गावाकडून 4 गटुडी माळवं आणले. त्यातलं गटुडं एक जर हमालानं तिथूनच उचललं आणि तिथंच उभे असलेल्या गाडीवर ठेवलं तर 1 रुपये. पण आबानं, माईनं, दादानं रानातून गावात आणि गावातून कळंबात पर काय खरं.
माझ्या मनात वेगळंच गणित जुळत चाललं आणि आतल्या हात घसरत चालल्यागत वाटायचं. काय रे, माप आहे का किलोचं? शेजारच्या पाहुण्यानं मला हाक मारून हटकेला. माझ्याजवळचा अर्धा किलो मागून घेतला आणि त्याची गिराईक मी खिनभर बघत बसलो. पाहुण्यानं गिराईक वारलं आणि झालेली भवानी कपाळाला लावून आतबेनं बसला. तसं मी त्याला बोलत बोलत विचारलं, आणि या भावाचं कोण ठरवितंय व? कोण कशाला ठरवेल? आपलं नशीब म्हणायचं आणि गप बसायचं. पाहुण्यानं बोलणं थांबीत आरोळी ठोकली, घ्या घ्या घ्या, हिरवी मिरची, लवंगी मिरची घ्या, स्वस्त लावली स्वस्त. भवानी झाल्यानं पाहुण्याला जीव आला होता. वेगळाच हुरूप चढला होता आणि माझ्याकडे बघून सांगत होता, पोरा मुका राहिलास तर तसंच गटुड गावाकडे न्यावं लागल, बैलाला खाऊ लागाल बाबा. अरे बोललं तर त्याचं हुलगं बी विकत्यात, भोक्याचा गहू बी कोणी विचारित नसतं या. असं सांगत सांगत ते उभा राहिला आणि कानाला हात लावून आरडायला, घ्या घ्या सस्तीची मस्ती घ्या, लवंगी मिरची, हिरवी मिरची, हिरवी मिरची आली आली, हिरवी आली. आता बाजार चांगलाच भरला होता. चांगली गिराईक पिशव्या घेऊन हिंडत होती. रंगीत छत्रेखाली हिंडणाऱ्या बायका पोरी नाजूक जाळीच्या पिशव्या घेऊन बाजारात बघत होत्या, भाव करीत होत्या, हिंडत होत्या. 10-5 पैशाची हुज्जत घालताना मला त्यांची चीड यायची, कीव वाटायची. तरी गिराईक येताना 2-2 3-3 जमून यायचं, घोळका घालून बसायचं, माल चिवडून बघायचं, किलोचा भाव करून छटाक पावशेर मागायचं आणि उठताना सुट नाही म्हणून 5-10 पैसे कमी टाकून निघून जायचं. 10 पैशाच्या कोथिंबिरीसाठी समजा बाजार फिरून यायचं. गड्याचं गिराईक बरं, पण बायकाची हुज्जत मला समधी समधी माहिती होती. पैशामागे पैसा जात होता. माणसं कोणाला तरी फसवायला म्हणूनच बाजारात आलेले होते. शेतात राबणारी मजूरच सोमवारचा वायदा करणाऱ्या त्याच्या फाटक्या मालकाला हुडकीत होते आणि तसली मालकं आडत्याच्या हातापाया पडत बसली होती. तर कोणी बैल म्हशी बाजारात मांडल्या होत्या. शेळ्या, अंडे, कोंबड्या, बोंबील, मासळी समद्याचा वास एकमेकात मिसळून गेला होता. भाजीपाला पसा कोळता पिशवीनं आणलेला धान्य दुन्याचा माल बसला होता. तांबुळ्याच्या दुकानात रेटारेट होत होती. चाटीची पालं, बोहरणीचं आरडणं, भांडीवाल्याचं सौंद झडत होतं. पाहुण्या रावळ्याच्या भेटीगाठी होत होत्या. दलाल हेड्याला बोलत होते. कांडी बताशासाठी पोरं चिरकत आरडत होती आणि दारू गुत्त्याकडे गेलेल्या नवऱ्याला बायका धुंडीत होत्या. आपल्या परपंचावर थुकत होत्या. देवाला शिव्या घालीत पोराच्या पाठीत रपका घालीत होत्या.
आणि एकाएकीच मला माझ्या ओळखीचा आवाज ऐकू आला. बाजूला बघितलं तर आबा उभं राहून आरडत होतं, हात वर करून चिरकत होतं. त्याच्या घशाला कातर लागल्यागत वरडत चिरकत होतं. माईचा बी आवाज त्याच्या मागोमाग ऐकायला यायचा. मला आतल्या डुचमळल्यागत झालं, उगाचच भरून आल्यागत झालं. आपण बी आरडावं, उठून उभं राहावं, घसा फाटूस तर. पण मला समोरूनच आमच्या वर्गातल्या पोरं येताना दिसली. पोरं बी त्यांच्या त्यांच्या घोळक्याने यायच्या, माझ्याकडे तिरकत बघत हसायच्या. तर का मुद्दाम माझ्या शेजारच्या माळव्यावालीशी भाव मोडून निघून जायच्या. दुसऱ्या दिवशी वर्गात अवघडल्यासारखं व्हायचं, जीव बारीक करून होऊन जायचा. पण मास्तर मुद्दाम माझ्याकडून घ्यायची, धंद्यात लाज बाळगू नये म्हणून सांगायची. आता बी माझा जीव इगरून गेल्यागत झाला. सुमन जोशी, अनघा देशमुख, विमल राऊत आल्या तशा मला कोपऱ्यातून बघत होत्या. त्या तोंडावरचा घाम पुसला. त्यांच्याकडे बघताच आबाचा आवाज आला, चला चला, स्वस्त लावली बिन बियाची टमाटी, लाल लाल टमाटी, मस्त सरकारी टमाटी, घ्या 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 टमाटी घ्या. अरे गिराईक यायचं, डालीत हात घालून बघायचं, चेंडू दाबल्यागत दाबून न्याहाळायचं आणि अर्ध्या भावातच मागून निघून जायचं. आबाचा राग उसळून यायचा. काळ्या चष्मेवाल्याकडं खाऊ का घेऊ असं डोळं फिरवीत बघायचं, पर तसंच घाटाघाटा घेऊन सस्तायच सांगायचं, मामा पुढच्या आठवडी, आज नाही मिळायचं तुम्हाला. तसं तसं ते माणूस काहीतरी बुटबुटत निघून जायचं. आणि आबा गळ्याच्या दोऱ्यात ताणू ताणू आरडायचा. मधीच माईला बी टोचणी देऊन सांगायचं, नक्की झाली का काय हे डिंबे, आरडकी अवसान असल्यावानी. आणि आपण बी मोठी आवडीत आरडत उठत आरडायचा. आरडता आरडता माझ्याकडे बघत आणि तिथूनच शिव्या आश्रित करायचा, ए पोरा बसलाच कसा, उठून आरडकी हंदरिया, उठ उठ. तसं माझा नाईलाज व्हायचा. मी वळकी फिरकीचा माणूस बघून घ्यायचो आणि मन मारून उठायचो, डोळं झाकून खचून आरडायचो, घ्या घ्या ताजी गवारी, हिरवी गवारी, स्वस्त लावली या, घ्या घ्या. लगेच डोळं उघडून मी खाली बसायचो, कान कासवागत मान अकसून बघत राहायचो. पहिला तास संपला आणि दुसरा तास सुरू झाला आणि राष्ट्रीय जागृती भाग सुरू झाला. इंग्रजांच्या आर्थिक नीतीवर दादाभाईंनी कसा झगझगीत प्रकाश टाकून हिंदी जनतेला जाहीर आवाहन केलं. चळवळ करा, चळवळ करा असा संदेश दिला. तुमचे साम्राज्य हिंदी रयतेच्या घामावर व रक्तावर उभारले आहे. दादाभाईंनी इंग्रजी गोऱ्या सत्तेला निक्षून सांगितले, कच्चा माल कमी भावात इंग्लंडला निर्यात होईल, इथला पक्का माल इथं बाजारपेठ बनवून विकला जाईल.
इंग्रज सुधारला, भारत दरिद्री बनला. आज आपण स्वतंत्र आहोत, पण आजही दादाभाईंचे हाक, त्यांचे आवाहन तसेच कायम आहे. गोरा इंग्रज गेला, पण आता आता आपल्यातलेच काळे इंग्रज त्याच गोऱ्या नीतीनं वागत आहेत. कष्टकरी माणूस अजून न्याय मिळवू शकला नाही. श्रमणारा दलित भटका अजूनही पारतंत्र्यात भटकतोय. मी हे समद कान देऊन मन लावून ऐकत होतो. वहीत भराभरा लिहित होतो. आपली गरिबी, आपलं दारिद्र्य ह्याची कारणं पडताळीत होतो. हीच बोंब शिक्षणाची बी. आम्हाला काळ्या रंगाचा व गोऱ्या वृत्तीचा माणूस घडवायचा आहे, तो मॅकॉले म्हणतो म्हणा. पण आज आज काय घडते या? मी वर्ग सुटला तरी ह्योच टकोऱ्यात घेऊन वावरतोय. त्यातलं कवा कळतंय या कवा कळत बी नाही, पर पास व्हायची चिमट आहे. पुस्तकातल्या वळी आणि जोशी सराची, जाधव सराची सांगण्या शिकविण्याचे ढब डोळ्या मनापुढून जात नाही. मग मी घरी गेल्यावर चिमणी मोरं बसून रात्रात जागायचो. अर्ध्या अर्ध्या भाकरीवर दिवस काढायचो. पुस्तकातल्या माणसाशी बोलत राहायचो. तीच माणसं मला सांगतात असला भास मुद्दाम करून घ्यायचो. याची समजी समजी पडताळणी करून घ्यायचो. आज बाहेर काय चाललंय आणि त्यात काय आहे? कालचा राजा, आजचा राजा ह्यांचा मेळ घालता घालता खरं खोटं पटायचं. राग, संताप, चीड यायची. तर पुन्हा वाघीव टिपणं काढीत राहायचो. तेव्हा आबाला सवड असली तर बोलत सांगत राहायचो. आबा माय मयत असले की हळूच बोलायचो, आबा कार एक विचारू? विचार की नका तुम्ही रागावता, पर मला अगोदर कळू तर दे की र. कधी नाही ते आबानं पाठीवरून हात फिरवीत जवळ घेतलं. बॅटरी खोस्तोवर मला कळंबात ठेवताव का? तसं आबा खिनभर दुमतून बसायचं आणि कसल्या तरी काता भरल्या आवाजात बोलायचं, पोरा तो मला कळत नाही होय. तू शिकावं, मोठं व्हावं, मामलेदार व्हावं, पर तुला तरी मी काय आणि कसं सांगू? सांगून तरी काय उपयोग? उगाचच आबाचं तोंड गैबरल्या गत दिसायचं. मला आपण उगाचच बोललेलं वाटायचं. माझं मलाच नंतर कसनुसं वाटायचं. पर खिनभर गप्प राहून त्याचं काहीतरी काढून बोलायचं. माईला जवळ बसून सांगायचं, का ग काय? माय जवळ टेकायची. ती दुभती म्हैस ऐकावी म्हणतो का? ना चमकून बघत बोलली, म्हैस काय पुन्हा येईल का बाबी? तर पोराचं हे साल गेलं तर पुन्हा थोडंच माघारी येणार आहे.
आबाचं बोलणं जडावलं होतं, जरासं आतून बहिरून बलसर झालं होतं. पण त्याचं हे बोलणं खिनगाभरातच बदलून गेलं. विचारात बसून बसून त्यानेच मुद्दा फिरविला. आता शिक्षणाचं तरी कुठं काय राहिली आहे, कुठे नोकऱ्या तरी बोंबलली आहे. त्यापेक्षा एका म्हशीला दुसरी म्हस जोड घ्यावी, दुधाचा रतीब लावावा, नाहीतर डेअरीला घालावा. उद्याचं काय कोणी बघितलंय. पण या वक्त्याला त्याच्या बोलण्यात वेगळीच धार होती, नेटका इरादा होता. म्हणून नुसतं ऐकून घेतलं. पर बोलता बोलता आबाला वाटलं की तटून उठून बसल आणि माझ्याकडे बघत जवळ सरकत बोलायले. तिला काय कळतंय ह्यातलं. पर बापू, इथलं गणित वेगळंच आहे रे. शिकलेलं वाया जात नाही, पर बाजाराची अडचण आहे बघ. तुझ्यामुळे मास्तराचं, तुमच्या हॉस्टेलाचं हमखास गिऱ्हाईक येते. झालं तर एक दुकान वाढ होतंय. आबाचं कशातून असं मन निघत नव्हतं. एक गरीब पर होतकरू पोर म्हणून विद्यार्थी वसतिगृहासाठीचा भाजीपाला मुद्दाम माझ्याकडून पोरं नेत होते. तेवढीच विक्री आबाला भरवशाची वाटत होती. तर मला त्या रेक्टरचं बोलणं ऐकून लाज वाटायची. उगाचच आपल्यावर दया होते वाटायचं, मन खजील व्हायचं. पण काहीच इलाज चालत नव्हता. एखादं साल वाया गेलं तरी काय बिघडते, तेवढाच आभास पक्का होतोय. परपंचाला बी हातानं हात लागतोय. असा साधा हिशोब होता आबाचा. आणि हे हिशोब त्यांच्या टकोऱ्यात बसला की बसलाच. पण हे समजा मला ठाव होतं. तर मी बी मन लावून नेटून बसत होतो. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात करून अभ्यास करीत होतो. पण सोमवाराचा दिवस माझ्या खातावर म्हणून यायचा. माझा समजा इलाजच खोटायचा. पाप केलं आणि कुणब्याच्या पोटाला आलो असं वाटायचं. आज बाजार सुटायचा वकूत झाला. माणसं बारीक मोठी काचकी बोचकी घेऊन गाव वाटायला लागली होती. ऐकणाराची घाई झाली होती आणि गिराईक भाव पाडून मागत होती. माल द्यावा तर पंचायत आणि नाही द्यावा तर उकिरड्याची भरती होणार होती. 4 रुपयाचं चऱ्हाट दामू मांग 3 रुपयाला सांगत होता आणि 2 रुपयाचं पावशेर भाजीपाला रुपयावर येऊन ठेपला होता. माणसं घाई करीत हिंडत होती. गाव वडीनं पाय उचलीत होते. पण आबाच्या टमाट्याला सकाळ धरून गिराईक नव्हतं. नगाबाई करता करता 2 डालीतून एक डाल अर्धी निम्मी ऐकली होती आणि एक तशीच न फुटता पडून होती. ह्या महिन्यात टमाट्यानं चांगलाच मार खाल्ला होता. पीकच आवाच्या सव्वा पिकलं होतं. समजा बाजाराच्या बाजार लाले लाल दिसत होता. भाव करताना आताडी पिळत होते, पाप करताना काळीज थरथरत होतं आणि माणसं नेमकं ह्याचाच फायदा उठवीत होते.
2 रुपये किलोवरून आबा रुपया किलो म्हणून आरडत होता आणि माप टाकल्यावर तोंड कसनुस करीत दीड सव्वासाठी आटव करीत होता. आपल्या गवारीच्या शेंगा 2 किलो उरल्या होत्या. माईचं कांदा संपलं होतं. ती आबाची चिकाटी बसून बघत होती. मध्ये काहीच बोलायचं तिचं लाग नव्हता, म्हणून ती नुसती गालाला हात लावून बघत होती. बाजार आता चांगलाच फाकला होता. दुकानं हलली होती. माणसानं माणसं पांगली होती, पण आबाचा घासच चिरकत होता. चला चला, 12 आणे 12 आणे किलो घ्या, खा लाल लाल टमाटे. तर माणसं नुसतं चालता चालता बघायची. आबाचा अवतार बघून पुढं हसत न्यायची. आणि आबा चिडीला आल्यावानी मुद्दाम उभं राहून राहून आरडायचा, चला 12 आण्याचे 8 आण, 8 आण, झाली झाली, घ्या घ्या. तरी बी गिऱ्हाईक फिरकत नव्हतं, कोणी जवळ येऊन बघत नव्हतं. आणि दिवस मावळून अंधारून यायला बाजार सुना सुना झाला. पण आबाला याचं भान राहिलं नव्हतं. हातात तागडा धरून उभा राहत आबा आरडत होता. किरोळ्या ठोकून आरडत हाका मारीत चिरकायला. अन्न राहून एक गिऱ्हाईक जवळ आलं. काय सांगितलं? गिऱ्हाईकानं नवी डाल उघडली, 1-2 टमाटे चाचपून बघितली. 8 आना किलो. आबाचा तसलाच तार लावलेला आवाज. गिऱ्हाईकाने 4-2 टमाटे हातात घेतली. तर घ्यायचं काय? गिऱ्हाईकाने ठेसं चाचपडून बघितलं. तसं चिडलेला आबा ठिसरल्यागत झालं. घ्यायचं म्हणजे? सांग ना 8 आण्याचं, पण आखरीला किती घ्यायचं? आबाच्या माथ्यात भडका उठला. कपाळाची शीर फरफरली. कानशील बघता बघता तापली. पोट थरथरल्यागत झालं. पण राग आवरून आबाने विचारलं, पाहुणा किती घ्यायचे तुम्हासनी? शिस्ताईनं सांगितलं तर पावशेर घेतली असती. असं म्हणून त्यानं 4-2 मोठे मोठे टमाटे उचलून ताजण्यात टाकले आणि पिशवी धरीत ते गिऱ्हाईक बोललं, 4 आणे किलो न धरा. काय? आबा पिसळला. डोळ्यातून ठिणग्या गाळीत उठलं. समजा अंगच थरारलं आणि कडाडून आबा गरजलं, ए हैवाना, जिभेला हाड बसून घे, चल उठ, पळ इथून. तसं तो माणूस तटून उठला आणि काय काय बुटबुटत महाग सरकत निघून गेला. आबा भुसा भरल्यागत ताटच्या ताट उभा होता. चेहरा तापला होता आणि डोळ्यात टमाट्याचे डालेचे डाले उतरले होते. 4 आणे किलो, 30 पैसे किलो, 10 पैसे, 5 पैसे. अरे फुकट घ्या की म्हणावं. आणि एकाएकी आबानं दोन्ही बी डाला खाली बिचविली. लाली लाल टमाट्याचा, टचटचीत टमाट्याचा गुडघ्या एवढा रसरशीत ढीग. आणि आबानं मनगट तोंडावर आपटीत एकच बोंब ठोकली. कचा कचा टमाट्याचा ढीग तळवीत नाचायला लागला, बोंबलायला. आबा लाले लाल चिखलात कवरच्या कवर नाचत होता.